नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या सालच्या ग्रामपंचायत बॉडीने पत्रकार संघटनेच्या वीस संघटनेवरती निवड झालेल्या व पुरस्कार प्राप्त झालेल्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सृजनशक्ती श्रमिक फाउंडेशन, सृजनशक्ती साहित्य विचार मंच, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृत मंडळ मुंबई यांच्या वतीने पत्रकार सचिन भानुशी यांना सृजनरत्न आदर्श पत्रकार पुरस्कार, तसेच मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या हातकणंगले तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, तर शकील सुतार यांना कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनचा आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल, तर महाराष्ट्र पत्रकार संघटना हातकणंगले तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राहुल रत्नपारखे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अजित गुपुडगे, मुनीर सुतार, सुनील सावकर, धनाजी तिवडे, सुनील चौगले, नंदकुमार माळी, कुबेर हराळे, तुषार कोळी, अरुण माळी उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.